अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, महत्त्वपूर्ण माहिती आहे. कारण अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणजेच अंगणवाडी वर्कर समिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा मुंबईत मोर्चा आहे व त्यामध्ये काही मागण्या केल्या आहेत. महत्त्वाच्या मागण्या असणार आहेत, म्हणजे एफ आर एस बंद असो किंवा स्वखर्चाने जे डेटा चार्ज तुम्हाला करावा लागतं याबद्दल सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे, महत्त्वपूर्ण इथे पुढचं पाऊल असणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. महत्त्वाची जी आर किंवा महत्त्वाची जी योजना असतात संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. तर अंगणवाडी जी वर्कर समिती आहे म्हणजेच अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा एक सप्टेंबरला मुंबईत मोर्चा आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती किंवा याबद्दल जे अपडेट आहे ते संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भ-, भगवंतराव देशमुख यांनी दिली आहे. तर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख यांची माहिती आहे. एक सप्टेंबरला खूप मोठा दिवस आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्यासंदर्भात एक सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली आहे. तसंच या संदर्भात महिला व बाल विकास विभागाच्या सचिव यांना निवेदन देण्यात आले आहे. तर अंगणवाडी सेविकांनो किंवा मदतनीस ताईंनो, तुम्ही नक्की सांगायचं आहे की तुम्हाला एफ आर एसमुळे काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात का किंवा काही प्रॉब्लेम्सला तोंड द्यावं लागतं का, हे नक्कीच कमेंट करायचं आहे की एफ आर एसमुळे तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा तुम्हाला कोणते म्हणजे पालकांना तोंड द्यावं लागतं किंवा जे, अ, मुलं आहेत त्यांना तोंड द्यावं लागतं, नक्कीच इथे कमेंट करून सांगायचं आहे. तर या प्रकरणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका म्हणजेच अंगणवाडी वर्कर समिती व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवंतराव देशमुख यांनी सांगितले की शासनाने दिलेले मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये एफ आर एसचे काम होत नाही. तर हे खरं आहे का, नक्कीच कमेंट करायचं आहे की एफ आर एसमध्ये जे शासनाने दिलेले मोबाईल फोन असू द्या, सिम कार्ड असू द्या, डेटा रिचार्ज असू द्या, त्यामध्ये तुमचं काम होतं का नाही. त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून एफ आर एस करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जाते. असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोड नसणे किंवा ओ टी पी देण्याची असमर्थता आदी समस्यांमुळे एफ आर एस होऊ न शकलेल्या अंगणवाडी सेविकांना मानधन कपात करण्याची आणि लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची धमकी दिली जाते. तर अंगणवाडी सेविकांना हे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत की म्हणजे स्वतःच्या खर्चाने काम करायचं आहे, प्लस इथे पगारही लवकर होत नाहीत किंवा जे मानधन आहे त्यात कपात केली जाते किंवा जे काही लाभार्थी आहे त्यांचे आहार बंद केलं जातं. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तुम्ही इथे आवाज उठवायचा आहे व एफ आर एस खरंच करायची गरज आहे का किंवा एफ आर एसची खरंच गरज आहे का हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणीही तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारापासून वंचित ठेवू नये. आता बरेचसे लाभार्थ्यांकडे स्मार्टफोन्स नसतात किंवा बरेचसे लाभार्थी आहेत की ज्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे इथे भरपूर सारे अंगणवाडी सेविकांना हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यांना समजून सांगावं लागतं व खेड्यापाड्यात जाऊनसुद्धा सगळ्या गोष्टी त्यांना हँडल करावं लागतं. तर लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवायला नाही पाहिजे आहे. नेटवर्क किंवा ओ टी पी न मिळाल्यामुळे एफ आर एसचं काम होत नाही, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये व अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. कारण पूर्ण गव्हर्नमेंटने किंवा सरकारने सगळे कामं सविस्तर होण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सगळे कामे करण्यात आली आहेत, पण परंतु अंगणवाडी सेविकांना कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग न दिल्यामुळे किंवा संपूर्ण प्रशिक्षण चांगल्या पद्धतीनं दे-, न दिल्यामुळे किंवा समजत नसल्यामुळे त्यांना हे काम करणे अवघड जात आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे व इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्यांचे विपरीत परिणाम होत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यांचे जे मूळ काम आहे त्याच्यावरती नक्कीच इथे विपरीत परिणाम होत आहे, कारण एफ आर एस करणे किंवा हे बाकीचे काम करण्यातच टाईम जात असल्यामुळे जे विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आहे किंवा जे ॲक्च्युअल काम आहे ते बाजूला राहतं व त्याबद्दल वेतनसुद्धा खूप कमी मिळत आहे. तरी ते लक्षात घ्यायचं आहे. अंगणवाडी सेविकाताईंनी व मदतनीसताईंनी सांगायचं आहे की नक्कीच कोणाकोणाला कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहे व इतर कामे लावल्यामुळे काय होतं की अंगणवाडी कर्मचारी आहे त्यांचे जे मूळ काम आहे ते बाजूलाच राहून जात आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होते, अशी स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या. त्यामुळे जी योजना आहे ही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी ही अशी मागणी सुद्धा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्रता अपात्रता निकषांच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे संरक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. त्या संरक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल, अशी अंगणवाडी सेविकाला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होणार आहे. तर अजून एक सरकारने मोठी जबाबदारी दिली आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण योजना निघाल्यापासून किंवा चालू झाल्यापासून अंगणवाडी सेविकांवर खूप भार आले आहेत. आता अपात्र ते ठरत आहेत, ते त्या ह्याच्यात बसत नाहीयेत निकषांमध्ये, तर अंगणवाडी सेविकांचे काय चूक आहे? कारण याच्यामुळे काय होतं की लाडकी बहीण योजनेचे जे घरचे लोक आहेत ते नक्कीच इथे अंगणवाडी सेविकांना धमकावले जात आहे किंवा आम्हाला या योजनेचे पैसे का मिळत नाही त्यांच्यावरती नक्कीच इथे प्रॉब्लेम्स क्रिएट करत आहे. त्यामुळे भविष्यकाळात त्याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारणसुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. याचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेर संरक्षण करण्याचे काम अंगणवाडी सेविकांना नक्कीच लावू नये. तुम्हाला वाटतंय का? तर नक्कीच कमेंट करायचं आहे की अंगणवाडी सेविकांना अजून किती भार देणार आहे, म्हणजे मुलांना सांभाळायचं आहे, एफ आर एस करायचं आहे, त्यांचं जेवणाची जी काही टी एच आर आहे ते पाहायचं आहे, त्यानंतर जे काही नवीन योजना येतील त्याच्याबद्दल काम आहे व तुम्हाला वेतन किती मिळतं हे सुद्धा सांगायचं आहे. वेतन तुम्हाला ते पूर्णपणे जे मिळत आहे त्यात तुमचं घर भागतं का किंवा हे खर्च पूर्णपणे किंवा किती तास तुम्हाला काम कराय करावं लागत आहे नक्कीच सांगायचं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे फेर संरक्षण करण्याचं काम आहे ते अंगणवाडी सेविकांना लावू नये हे सुद्धा मागणी आहे. सदर कामावर अंगणवाडी सेविका बहिष्कार बहिष्कार घालत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी प्रलंबित आहे. यासह विविध मागण्यांचे यात समावेश असल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी सांगितलं आहे. तर अंगणवाडी ताईंनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, अत्यंत महत्त्वाची ते माहिती आपण चर्चा केलेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर केला पाहिजे आहे. तुम्हाला एफ एस आरमुळे जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत, तुमचं स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करावा लागत आहे किंवा जे योजनांमुळे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्सला तोंड द्यावं लागत आहे हे नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे व जास्तीत जास्त महिलांनी कमेंट करायचं आहे, जेणेकरून सरकारला सुद्धा जाग आली पाहिजे आहे किंवा सरकारपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे आहे. तुम्हाला एवढ्या वेतनामध्ये हे परवडणार आहे का, किती तास तुम्हाला काम करावं लागत आहे हे सुद्धा एकदा लक्षात घ्यायचं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत पोहोचवायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.